नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, येत्या 1 ऑगस्टला कदमवाडी भव्य दिव्य ओपनचं महाराष्ट्र केसरी मैदान संपन्न होत आहे. या मैदानात रती महारथी टॉपच्या नंदी, विविध भागातून नंदी आपल्या 100% दिसणार आहेत. तसेच या मैदानासाठी आपल्या सर्वांचा लाडका कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा मथुर मित्रांनो या मैदानासाठी सज्ज झाला आहे. मथुरचा पायरासुद्धा 100% फिक्स झाला आहे. कारुंडे एक्सप्रेस चिक्या आणि मथुर ही एवन जोडी आपला पलताना दिसणार आहे. आणि मित्रांनो, स्वतः आटील ड्रायव्हर आहेत, त्यांनी मित्रांनो हे नियोजन केलं आहे. त्याच्यानंतर बकासूरचा पायरा कोणासोबत खूप चर्चा चालू आहे. तर अमित शेठ भांडले यांचा चिमण्या, अमित शेठ यांचा चिमण्या, चिमण्या आणि बकासुरी एवन जोडी आपल्या 1 तारखेला पलताना दिसू शकते. अमित शेठ यांनी आत्ता जे साईने आणि चिमण्याने मैदान गाजवलं, त्याच्यानंतर मुलाखतीमध्ये ते बोललेत की पुढच्या 2 आगामी टॉप मैदानांमध्ये ही जोडी तुम्हाला पलताना दिसेल. 1 तारखेला मित्रांनो चिमण्या दिसणार आहे, तर 1 तारखेला आहे कदमवाडीचं मैदान. त्याच्यानंतर मित्रांनो 5 तारखेला निमसोडचं मैदान आहे. तर कदाचित 2 मैदानापैकी एका मैदानामध्ये आपला बकासुर आणि चिमण्या ही जोडी पळताना दिसू शकते. तर कसे वाटले व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.